नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. महाराष्ट्र स्टेट सिलांबम चॅम्पियनशिप स्पर्धा थाटात संपन्न. खेलो इंडिया भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त सिलांबम, काठी, लाठी, तलवार, भाला इत्यादी भारतीय पारंपरिक शस्त्र स्पर्धा क्रीडा प्रकारांचा व प्रसार करण्याच्या उद्देशाने सिलांबम स्पोर्ट्स असोसिएशन ऑफ महाराष्ट्र व चंद्रपूर डिस्ट्रिक्ट ॲमेच्युअर सिलांबम असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य महाराष्ट्र स्टेट सिलांबम चॅम्पियनशिप दिनांक 28 व 29 सप्टेंबर 2024ला भद्रावती येथे घेण्यात आली. या स्पर्धेचे मुख्य आयोजन मास्टर दुर्गराज रामटेके, विदर्भ विभाग प्रमुख यांनी केले होते. यावेळी मंचावर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून चंद्रपूर सिलांबम असोसिएशनच्या अध्यक्षा शीतल दुर्गराज रामटेके या होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून श्री हनुमान लाठी आखाडा वणीचे अध्यक्ष सुरेश रायपुरे, इंटरनॅशनल रेफरी स्मिता धिवार, अमरावती विभाग प्रमुख मास्टर प्रीतम सोनावणे, चंद्रपूर जिल्हा सचिव मास्टर BL Karmankar, जिल्हा कोच प्रवीण पाथरड, अक्षय चवरे, अमीन शेख, जगतार सिंग नागपूर, जनार्दन कुसराम गोंदिया, अभिजित पारगावकर, रमेश भगत वर्धा, किरण बोबाटे सातारा, प्रदीप ओव्हाळ मुंबई, राजू गव्हाणे, रामराव राठोड यवतमाळ, दर्शन रोकडे वाशिम, विजय राठोड अकोला आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुणे येथील इंटरनॅशनल रेफरी व कोच संजय बनसोडे यांनी मार्गदर्शन केले. या स्पर्धेत यवतमाळ जिल्हा प्रथम, चंद्रपूर जिल्हा द्वितीय, नागपूर जिल्हा तृतीय पारितोषिक मिळविले. या पुरस्कार वितरण सोहळ्यास डॉक्टर राहुल साळवे, बाहूराव मेश्राम, अजय पाटील, नृसिंह व्यायामशाळेचे पुरुषोत्तम अक्केवार, बाबाराव उगले, विठ्ठल चौधरी, अनिल पिंपळकर, श्याम रामटेके, भाऊराव उंदरवाडे, गणेश रायपुरे आदींची प्रमुख उपस्थिती होती. या स्पर्धेसाठी करण डोंगरे, संजय माटे, लक्ष्मण घुगरे, सॅम मानकर, संदीप पंधरे, क्रिश भोसकर, पांडुरंग भोयर, सिनू रामटेके, सूरज मेश्राम, यश सोरते, संगीता तावाडे, रजनी बावणे, शंभू वाघमारे आदींनी परिश्रम घेतले. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.